कांद्याला मिळतोय चांगला भाव. जिल्ह्यातील Rahuri, Akole, rahata, Parner या बाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. कांद्यांना 2100 रुपयेपर्यंत भाव मिळाला. कांद्याची आवकही चांगली झाली, मात्र भावही चांगला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण आहे. कांद्याला आणखी भाव वाढेल अशी आशा शेतकऱ्यांना लागली आहे. Rahuri येथील बाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. यामध्ये एक नंबर कांद्याला 1900 रुपयांचा प्रति क्विंटलचा भाव मिळाला. Rahuri तालुक्यासह शेजारील तालुक्यातून कांद्याच्या 23,618 कांदा गोण्यांची आवक झाली. कांद्याचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: एक नंबर कांदा 1405 ते 1900 रुपये, दोन नंबर कांदा 805 ते 1400, तीन नंबर कांदा 100 ते 800, गोलटी कांदा 200 ते 1200, 35 गोण्यांना अपवादात्मक 2005 ते 2050 रुपयांचा प्रति क्विंटल भाव मिळाला. Akole येथील बाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. कांद्यांच्या 3224 कांदा गोण्यांची आवक झाली. एक नंबर कांद्याला 2101 रुपयांचा प्रति क्विंटल भाव मिळाला. कांद्याचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: एक नंबर कांदा 1701 ते 2101, दोन नंबर कांदा 1301 ते 1601, तीन नंबर कांदा 801 ते 1201, गोलटी कांदा 1201 ते 1701, खात 100 ते 801. rahata येथील बाजार समितीत कांद्यांच्या 16,128 कांदा गोण्यांची आवक झाली. एक नंबर कांद्याला 2100 रुपयांचा भाव मिळाला. कांद्याचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: एक नंबर कांदा 1600 ते 2100, दोन नंबर कांदा 1000 ते 1550, तीन नंबर कांदा 500 ते 950, गोलटी कांदा 800 ते 1300, जोड कांदा 400 ते 800. Parner येथील बाजार समितीच्या आवारात कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. कांद्याच्या 14,942 गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: एक नंबर कांदा 1800 ते 2000, दोन नंबर कांदा 1400 ते 1700, तीन नंबर कांदा 1000 ते 1300, चार नंबर कांदा 200 ते 900, गोलटी कांदा 1000 ते 1500, 5 ते 10 वक्कलला 2100 ते 2000 रुपये. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS.